मी ती गवळण लिहिली आहे आणि त्या गवळणीला दाद देण्यासाठी एक सुंदर असा आवाज पाहिजे. तर त्या आवाजासाठी दिनेश कुडतरकर साहेबांनी मी सांगितलं की ते गाणं जे गुणगुणले, अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, वाडवडिलांनी कला दाविली माझी धन्य ती माय.
माझ्या स्वाधीन कर आणि या देवांसहित तूही माझा दास हो.
नमस्कार मंडळी, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो
AK Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी आलो आज नमन पाहायला. पाहू शकता, रसिक प्रेक्षक सुद्धा आता नाट्यगृहामध्ये प्रवेश करत आहेत आणि याच दरम्यान आपल्याला एक आपले दादा भेटले आहेत, लेखक, गायक, गीतकार, ग्रंथ उपासक संदीप दादा सावंत माऊली यांच्याशी आपण आता थोडीशी चर्चा करणार आहोत. तर आता मग व्हिडिओला सुरुवात करीत आहोत.
नमस्कार.
नमस्कार. दादा, आपलं पूर्ण नाव?
माझं संपूर्ण नाव आहे संदीप तुकाराम सावंत, देवरुख माळवाशी.
आपला प्रवास कसा सुरू झाला आपल्या या लोककलेबद्दल?
नमन कलेचा प्रवास म्हणजे मी शालेय शिक्षण गावावरून पूर्ण केल्याच्या नंतर मुंबईमध्ये स्थलांतर झालो. त्याच्यानंतर बरीचशी मंडळी ही मला मित्रमंडळी मुंबईच्या ठिकाणी मिळाली. स्टार्टिंगला 95-96च्या दरम्यान मी मुंबईमध्ये आल्याच्या नंतर माझे बरेचसे मित्रमंडळी की शक्तितुरा आपण करू का, असा नाच करू का, हे सगळं करत असताना आम्ही एकत्र जमलो. त्याच्यानंतर पुढे पुढे प्रवास करत असताना आता दिनेश कुडतरकरांच्या माध्यमात सानिध्यात आल्याच्या नंतर, दिनेश कुडतरकरांच्या सानिध्यात आल्याच्या नंतर कोकण कला मंच तिने आम्हाला स्थापन करून दिला. त्याच्यासाठी दिनेश कुडतरकर निर्माते आमचे, संजय कांबळे अध्यक्ष, निलेश शेतले खजिनदार, गोपाळ करंडे लेखक, गीतकार, विनय बने लेखक आहेत, संदेश गोवट हा एक आमचा उपखजिनदार आहे आणि त्याला नव्याने आम्ही गायक म्हणून उभा केला आहे. त्याचबरोबर शैलू कांबळे ही व्यक्ती आमच्या सदैव पाठीशी असते, प्रोत्साहन देत असते. कोणतंही काम सांगितलं तर ते आपल्या पाठीशी सर्व भार सांभाळून ते करत असतात. दुसरी गोष्ट, मी जरी कोकण कला मंचाचा मार्गदर्शक असलो तरी देखील माझ्या पाठीमागे पाठबळ हा कार्यकारी मंडळीचा आहे.
राहिला विषय आता ही गाणी गाणी मी अशी गोपाळ करंडे असो देत, मी असो, आम्ही दोघांनी मिळून गाणी ती केलेली आहे आणि ती लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. आता नवीन गाणं,
नवीन आपले एक गाणं येत आहे, त्याबद्दल आपण.
नवीन गाणं म्हणजे गवळण.
गवळण.
वसंत ऋतू ज्या वेळेला येतो, वसंत ऋतू ऋतूमध्ये नवीन पालवी फुटते आणि त्याचा तंतोतंत वर्णन करून मी ती गवळण दिली आहे.
हो.
आणि त्या गवळणीला दाद देण्यासाठी एक सुंदर असा आवाज पाहिजे, तर त्या आवाजासाठी दिनेश कोपरकर साहेबांनी मी सांगितलं की समीर तटकरे हा आपला एक गायक आहे, त्याच्या आवाजात ही गवळण करायची. त्यानंतर स्टुडिओला गेलो, स्टुडिओला जाऊन ती गवळण रेकॉर्डिंग केली आणि ती गवळण शूटिंग आपला सूरज पुळे पुण्यावरून आला, तो पुण्याला जातात आणि त्यांनी ती शूटिंग केली. आज 11 वाजता ते रिलीज होणार आहे.
अच्छा.
आणि गवळण अशी आहे की त्याचा आवाज, समीर तटकरेचा आवाज हा हृदयाला भिडणार आहे आणि त्या पद्धतीने गवळण ती आम्ही रेकॉर्डिंग केलेली आहे. ते ऐकल्याच्या नंतर तुम्हाला माऊली नक्कीच कळेल.
नक्कीच नक्की. आपण या गाण्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहोत, तर सर्व प्रेक्षकांनी या गाणे जाऊन पाहावं आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून अशीच नवनवीन गाणी आपल्या भेटीस येणार आहेत, तर याची नोंद घ्यावी. दादा, आपले अनेक गाणी आता आपण काढली आहेत मागच्या 4-5 किंवा अनेक वर्षापासून. तर आपले एक अंगणी वाजला ताल मृदुंग हे गाणं आत्ताच नुसत्याच मागच्याच आठवड्यामध्ये आपल्या दादा अभिनय ओंकार भोजने दादा यांनी रत्नागिरी या आपल्या गावामध्ये एक कार्यक्रम होता, त्या ठिकाणी ते गाणं गायलं, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
बरोबर, आम्हाला असं वाटलं नव्हतं की सिनेस्टार एखाद्या कार्यक्रमामध्ये गाणी असंख्य आलेली आहे, परंतु ते गाणं जे गुणगुणले, अंगणी वाजला मृदुंग नाद घुमला ग बाय, वाडवडिलांनी कला दाविली माझी धन्य ती माय, हे गाणं ते ज्या वेळेला ते गुणगुणले माझं मन भरून आलं. आम्हाला असं म्हणजे आम्ही स्वप्नात देखील आणि असा विचारही केला नाही की सिनेस्टारच्या मुखातून अशी गाणी येतील, पण आमचं गाणं त्या लोकांपर्यंत पोहोचलं हे आम्हाला सार्थ अभिमान वाटतो आमच्या गाण्याचा. आम्ही लेखक दोघे जण आहोत, गोपाळ करडे आणि मी. हे गाणं आम्ही अभ्यास करून लिहिलेलं गाणं होतं आणि लोकांना काहीतरी त्याच्यातून चांगला आनंद घ्यावा हा दृष्टिकोन होता. परंतु तुमच्यासारखे युट्यूबर, रील्स सोडणारे असे बरेच आपले कलाप्रेमी आहेत आणि तुमच्यासारख्या व्यक्तींनी आमची प्रसिद्धी केलेली आहे. परंतु हा कार्यक्रम ज्या वेळेला तिथे होता, बरोबर आम्हाला आमचीच माणसं जर होती असतील तिथे आणि हे जर भोजने साहेबांना माहिती नसेल कोणाचं गाणं काय, तर थोडंसं नाव जरी सुचवलं असतं ना तरी आम्हाला त्याचा अभिमान वाटला होता की आपल्या लोकांनी आमचं नाव तरी सुचवलं.
हो, बरोबर. बरोबर.
तर ते नाव सुचवलं की नाही सुचवलं हे मला देखील अजून माहिती नाही.
पण त्यांच्यापर्यंत जे पोहोचलंय गाणं त्याबद्दल आपण
त्यांच्यापर्यंत पोहोचलं ह्याच्यामध्येच आम्हाला समाधान आहे.
समाधान आहे.
फक्त रसिक वर्ग हा आमचं नाव मोठं करतच आहे.
हो हो, काही त्यात शंका नाही. आणि अशीच नवनवीन गाणी आपल्याकडून येत राहावी आणि रसिकांचं मनोरंजन आणि ती गाणी सर्वांच्या मुखी आणि ती अजरामर व्हावी अशी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. दादा, आपलं जे कोकण कला मंच आहे याच्यात येणाऱ्या हंगामातील कार्यक्रम कुठे कुठे आहे त्याबद्दल काय सांगाल?
आमचा येणाऱ्या हंगामातील 26 जानेवारी भांडूपमध्ये खिंडीपाड्यामध्ये आहे.
ओके.
1 फेब्रुवारी
विरार.
विरारमध्ये आहे आणि 26 19 मार्च शिवजयंतीला डोंबिवलीमध्ये आहे आणि 26 फेब्रुवारी महाशिवरात्री ह्या दिवशी खेड गावामध्ये आहे.
गावी आहे.
गावी आहे आणि गावचे असंख्य वेळ आले होते आम्हाला, म्हणजे मागणी भरपूर होती, परंतु मुलांच्या कामाच्या अभावी कलाकाराच्या सुट्टीचा प्रश्न पडतो, त्यामुळे आम्ही काही गावचे कार्यक्रम जास्त घेतलेले नाही, ठराविकच कार्यक्रम गावचे घेतलेले आहेत, कारण सर्व सांभाळायला लागतं.
बरोबर.
शेवटी कलाही जोपासायलाच पाहिजे आणि कामही सांभाळायला पाहिजे.
बरोबर, दोन्ही आपण खूप छान पद्धतीने करत आहात आणि अशीच पुढील वाटचालीसाठी आपल्या कोकण कला मंच आणि आपल्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माऊली दिनेश कोकणकर निर्मित कोकण कला मंचाच्या वतीनं कोकणी स्वर युट्यूब चॅनल या चॅनलला आम्ही खरोखर भरपूर शुभेच्छा देतो आणि तर तुमचा हे युट्यूब चॅनल असा भरपूर सबस्क्राईब वाढत जावं ही आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद दादा, खूप छान वाटलं आपल्याला भेटून. धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर तिकीट आपण घेतलेले आहेत आणि आता आपण जाणार आहोत नमन पाहायला. कलाकारांशी मुलाखत घेऊ शकलो नाही कारण सर्वच बिझी होते. हॉल लेट भेटला होता आपल्याला. नमनातील काही भाग यापुढे दाखवणार आहे.
मी जो त्यांना आम्ही संदेश दिला आहे तो तुम्हाला सर्व सभागृहाला आणि रसिक प्रेक्षकांना वाचून दाखवतोय. सन्माननीय श्री रवींद्र बाळू मटकर साहेब, समाजसेवक, अखिल मिरजोळकरवाडी विकास मंडळाच्या वतीने आपणास हे सन्मानपत्र प्रदान करताना आम्हास विशेष आनंद होत आहे. समाजसेवेच्या माध्यमातून आपण गेली अनेक वर्ष समाज प्रबोधन निरपेक्षपणे आणि निस्वार्थीपणे करत आहात. आपल्या या सेवाभावी कार्याची दखल घेऊन आपणास हे सन्मानपत्र देताना आम्हाला आनंद होत आहे. आपले समाजकार्य तरुण वर्गासाठी नेहमी प्रेरणादायी राहील. आपल्यासारख्या निर्भेळ वैचारिक शैलीमुळे समाजामध्ये आपल्याला मानाचे स्थान आहे. आपल्या या सामाजिक कार्याला सामर्थ्यवान आणि बलशाली करण्याच्या उदात्त हेतूनेच आपला हा यथोचित सन्मान करण्यात येत आहे. अखिल मिरजोळकरवाडी विकास मंडळ आपल्या सामाजिक कार्यात नेहमीच आपल्यासोबत असेल. आपल्या पुढील सामाजिक वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा. आपले नम्र अखिल मिरजोळकरवाडी विकास मंडळ.
हो, पहिले नमन माझे धरणी मातेला, दुसरे नमन गणपती देवाला, दुसरे नमन गणपती देवाला, दुसरे नमन गणपती देवाला, तिसरे नमन दत्त गुरुला, नमन कला झाले कोकणा, खेळ रंगी माय माझी अंगणा, नमन कला झाले कोकणा. शिवगौरीया तू शिवनंदना, रंगवरावे आजयारणा, खेळ रंगी माय माझी अंगणा, नमन कला झाले कोकणा. ए, शाबास. नमो.
आदि गण हा सोहं गजानन. नमो आदि गण हा सोहं गजानन. देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नमो आदिगण हा सोहं गजानन. देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नमो आदिगण हा सोहं गजानन. नमो आदिगण हा सोहं गजानन. देव सारे वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारायण नारायण. त्याची भिजली कडाडली या इंद्राच्या दरबारा. रंभा मेनका उर्वशी या इंद्राची अप्सरा. नृत्याची भिजली कडाडली या इंद्राच्या दरबारा. रंभा मेनका उर्वशी या इंद्राची अप्सरा. इंद्र दरबारा दरबारा रंगनाचे इंद्र दरबारा. इंद्र दरबारा दरबारा रंगनाचे इंद्र दरबारा. इंद्र दरबारा दरबारा इंद्र दरबारा, दरबारा रमणाचे इंद्र दरबारा. अरे कडाडली इंद्राच्या दरबारा, रंभा मेनका उर्वशी इंद्राची अप्सरा. नृत्याची बिजली कडाडली इंद्राच्या दरबारा, रंभा मेनका उर्वशी इंद्राची अप्सरा. इंद्र दरबारा दरबारा रमणाचे इंद्र दरबारा, इंद्र दरबारा दरबारा रमणाचे इंद्र दरबारा, इंद्र दरबारा दरबारा रमणाचे इंद्र दरबारा, इंद्र दरबारा दरबारा रमणाचे इंद्र दरबारा.
आता पुढील वाटचाल या त्रिमूर्ती त्रिगुणांवर. सांभाळा सांभाळा त्रिमूर्ती देवगणांनो, हा शंखचूड दानव तुमच्यावरती चाल करून येत आहे.
सर्वदा वंदितो मी आदी शिवनंदना, वंदितो मी आदी शिवनंदना. रणी या हृदया घना, पूर्ण करावी कामना.
रणी यावे दया घना पूर्ण करावी कामना, पूर्ण करावी कामना. यावी तोडून बंधना, वंदितो मी आदी शिवनंदना. वंदितो मी आदी शिवनंदना, वंदितो मी आदी शिवनंदना. रणी यावे दया गणा पूर्ण करावी कामना, रणी यावे दया गणा पूर्ण करावी कामना, पूर्ण करावी कामना. यावी तोडून बंधना, वंदितो मी आदी शिवनंदना, वंदितो मी आदी शिवनंदना. कोंबड्याची पांग देई गबाळ्याला जाग, आवरा बयानो शृंगार साज, सीता बाजारात फुलवी मनाला. वारकरी गाऊ लागला, दयानो जाऊ बाजारला, अंगाला झोपे गारवा, दयानो जाऊ बाजारला. क्या बात है!
भले तुताली बाई माझी सखीला सोबत लायलो वचालीला. भले बाई दुलांचा कलप तुटला तेव्हा पायात तातार.
आणि त्या रथाचा सारथ्य मी स्वतः करत होतो. पण त्यावेळी काळाने डाव साधला आणि आकाशवाणी झाली, दुष्ट कंसा सावध हो, दुष्ट कंसा सावध हो, देवकीच्या पोटी येणारा आपला पुत्र तुझा नाश करेल. आणि क्षणात माझी बहीण देवकी माझी वैरीण झाली.